येडा आहे मी येडा, तुला काय सांगू मी खापेडा. नमस्कार, जय महाराष्ट्र. तुमच्या सगळ्यांचा लाडका टॉपचा किंग सूरज चव्हाण मायच्या गोलगत बुक्की टिंगूर. आज नवीन एकदा पुन्हा एकदा सरचे स्वागत काय करत नवीन ब्लॉगमध्ये सरचं स्वागत करत आहे. आज माझ्या बायकोचा मस्त एकदम कडक लुक झालाय, मेकअप केलाय मुंबईच्या मॅडमने. आज बघू शकताय एक नंबर दिसतीये माझी बायको आणि मी बी. कसा दिसतोय तुमचा चॉकलेट बॉय म्हणजे किंग टॉपचा सूरज चव्हाण. चला दाखवतो आता आमची मस्ती आणि काय फोटोशूट करतो ती तुम्ही बघायचं आणि लाईक आम्हाला खाऊन गोलीगत करायचं आणि सप्लाय सपोर्ट खाऊन मॅक्सिमम बुक टीम.
हा या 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 लवकर या.
काय डायरेक्ट.
कशी जंगी एंट्री.
ओके, इकडे साईडला अलीकडे
हेअर बाजूला घेत आई.
इकडे अलीकडे. हां, ते जरी आता असं तुझ्या खाली वरती हात टाकायचा, वरतून सांगितल्यानंतर एकमेकाकडे पाहायचं आणि पुढे चालत जायचं. Okay, Ready, one two three and go. बघ इकडे वळून बघ सुरत याकडे. तसंच स्माईल ठेव. मागे का स्माईल स्माईल.
थोडं
ओके, ठीक आहे.
ओके.
तुझ्या हातावरती हात ठेवायचा. हा, तसं पण चालतं, काय प्रॉब्लेम नाही. तसं इकडे तुम्हाला देता येईल तुझ्या हाताला सुरुवातच्या.
येते.
मस्त, ओके, छान. पुढे बस, ठीक आहे.
आम्हाला सांगा कुठे बघायचं असं आहे.
हां ठीक आहे, समोर बघा आता तुमच्याच लेवलला बघा थांबा, सांगतो.
हम्म हात दिली. हात कधी घेऊ?
चार्जिंगला लावला का फोन?
त्या हातामध्ये हात राहता, काय प्रॉब्लेम नाही. घ्या उचलून जवळ. ओके, हा दीदी थोडीशी पुढे बरं अलीकडे. हा बस, हा बस, ओके. मी समोर आलो की माझ्याकडे कॅमेरा पहा.
हम्म.
Ready, one two three and go. बघा इथं स्माईल, मस्त. सेम तसंच फोटो घे. हां, थोडीशी करा जरा ह्या साईडला. हां बस, मान थोडीशी. हां, स्माईल स्माईल, इकडे इकडे.
काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. मी पण
इकडून चला का इकडून हवा. हा बस बस. कसं ते छोटे छोटे पॉईंट नंतर पेंटिंग नाही होणार.
दिसना भाऊ.
Okay okay, smile smile चल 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 चल.
video नाही, ब्लॉग आहे. थांब, आता खाली तुला खाली तुमच्या मागे जा.
फोटो परत फोटो वरती जा परत. लय वरती परत.
हो.
येडा नाही ग म्हणून येडा नाही ग म्हणून येडा आहे मी येडा, तुला काय सांगू मी खापेडा.
डान्स कुठला करणार आपण? बायगोवाला, बायगोवाला करणार रील.
ऐ, तिला नको दाखवू. तर
कुठला रिचार्ज मारते रे ही?
मीच मारलाय.
कोणता कोणता रिचार्ज मारलाय दादाने?
दोघांना घ्यायचं का? दोघांना घ्यायचं.
मामी राहिले आमच्या, मामी लांब गेले थांबा.
आपला उशीर नाही झाला, दुसरा अजून चेंज आहे.
मामी इकडं
झालं का नाही? झालं झालं.
आले, मामा आले आमचे.
अरे सूरज, तिचा हातात हात धर आणि चालत तिच्या खाली घे. थांबा थांब. ऊन येत आहे चेहऱ्यावरती, ऊन येत आहे. एक मिनिट.
ती बिचारी बोल.
फक्त क्रॉस कर.
संक्रांत चांगली लागते.
कसं
अभी क्या मेरे को बार बार
समोर बघा दोघे.
आणि ती तिकडं चार
हाईलाइट करेगा? इसको भी कर, ये भी है साथ में. इसको लिया ही नहीं तूने, हिला घेतलाच नाही तू.
आय कॉन्टॅक्ट, आय कॉन्टॅक्ट. बघा एकमेकाकडे बघा.
ये इकडे.
Hi, how are you?
हे आम्ही तीन भूत आलेलो होतो, मुंबईवरून आलो आम्ही याला रेडी करायला स्पेशली.
आम्ही तीन. येस, स्पेशली.
तुम्ही बघून घ्या नक्की आणि कसं वाटलं कमेंट मध्ये सांगा.
नक्की नक्की बघा कसं. येस.
थोडंसं बसते वरती, थोडं वरती जा थोडंसं. आता एक मिनिट इथे बसूया. ऐक ना, ऐक ना, थांब थांब थांब. तू इथे एकटी आहे, एकटी आहे. आता आहे का नाही? सांग.
थकलो शूट करू करू, दमलोय म्हणून बसलोय.
इकडे बघ, इकडे बघ.
अजून
काय सांगू तुम्हाला, किंग जमत नाही, दमावतो.
किंग जमत नसतो दादा.
पण सध्या आता काय झालंय, ती बिस्टिक खाते चहा.
मागे, मागे. घेऊ ना प्रताप तुला आपण.
काला परत
दर
असू द्या.
हा ती कुठे गेली?
तिला बोलवायचं ना, तिला
बॅग ती तिला.
माझी कुठे?
ए, त्याच्याकडे घे, त्याच्याकडे घे.
हा का काला चहा पिऊन काला पडतोय, एवढा मी गोरा दिसतोय.
काला
चोक काला चहा पिऊन आता मी चमकलोय, बघितलं का गोरा?
हा पाय आतमध्ये घे ना जरा. तिकडनं पाय आतमध्ये घे ना. हा, घे आतमध्ये. आतमध्ये तुझ्या साईड आतमध्ये घे. आतमध्ये घे ना तुझा पाय हा, असा ती साईड टेकव खाली. ती ही मांडी टेकव, गुडघा टेकव खाली. हा, टेकव. हा, मग हा पाय पलीकडे मागे जरा. ओके, नॅचरल खाली बघशील तुला.
पाय पालता कर बघ, असा असा पालता कर.
थांबा, मला एक शॉट दे.
आलोय.
रेडी?
हो.
पाठीमागे नका जाऊ.
टॉपचा king.
Ready, one two three and हा उचल. बंद कर दे, बंद कर म्हणजे बंद कॅमेरा.
दुसरा लुक आम्ही आता आमच्या गावात करणार आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही आलेलो इथं शूट करायला आणि हे मुंबईवरून आलेले आहेत. आपला टॉपचा किंग.
दोताला काय झालं होतं मित्रांनो, सांगू का तुम्हाला? गुतलं होतं, सुटलं असतं तर तुम्हाला माहिती आहे काय झालं. चला.
संजना, तुला फुल एंटरटेन आहे का? दिवसभर तुला
कोण घ्यायचं रे?
मी बोलताना बोली
झापूक झुपूक त्या सगळं डान्स करतो रे मला. सुरज शिकव रे डान्स.
ते आपल्याला करायचं की सगळ्याच.
झापूक झुपूक. ये ना मग, चला, ठीक आहे. आम्हाला बरं ते दिलं. थांबा थांबा.
टॉपची क्वीन.
हो खरंच. मग तिथे मंदिर होतं ना रे.
आम्ही तर पहाटे पाच वाजतापर्यंत झालं.
मग तीन आधी की पाच?
मॅडम,
पाच आधी.
काय करताय?
हो मॅडम.
पाच.
मग आता पाच वाजल्यावर काय करतो आपण? नाचतो. तुम्ही माहिती का आम्ही काय करायचो?
तेरा सच, तेरा सच ले पकड.
आम्ही काय करायचो पहाटे
तुम्ही किती
धर ना,
उठून
वाजल्यापासून जागेत?
धर धर.
बिग
हो मॅडम,
हा.
बॉस मध्ये.
किती वाजल्यापासून जागेत?
बिग बॉस मध्ये तसंच होतं.
पाटलाची पाडली तर असं पकड आधी पैंजण असं दाखव एक.
मॅडमला आता ऐकू ऐकूच येत नाही.
दीदी असते घेऊन का
आज घ्या बघतो.
आता हे करू दे शूटिंग, नाही तर घ्या पटकन तिच्यात.
लाईट जाते ना, लाईट गेली की मग आम्हाला मिळणार नाही.
मुंबईवरून शूट करायला आल्या होत्या, मेकअप करायला बायकोच्या माझ्या. एक नंबर मेकअप केला. हे तिघींनी बी सपोर्ट ह्यांना नक्की करा. धन्यवाद.
Thank you, thank you.
धन्यवाद, thank you. चलो.
चला, आम्हाला पण खूप छान वाटलं आणि तुम्हाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा दोघांना आमच्याकडनं.
बाय. सगळे छान आहेत. कॉंग्रॅच्युलेशन.
चांगले राहा, सुखी संसार करा,
मला मला बोलतो विश नाही केलं तुम्ही आला.
सुखी संसार करा.
हा, चला बाय.
बाय.
वहिनी बना जा.
चल बाय बाय.
उगत नाही वहिनी. दादा.
तुझे
बाय बाय.
चला बाय.
चल बाय.
बाय, काळजी घ्या.
चला बाय.
बाय.
चला ताई, आराम करा ताई
चला की खाली चला.
हॅलो.
तुम्ही पण.
चल.